गोड आणि सुगंधी रवा लाडू ही एक भारतीय पारंपरिक मिठाई आहे. साजूक तुपात रवा भाजून घेऊन पाकात मुरलेले हे मुलायम पेढ्यासारखे दिसणारे लाडू यंदाच्या दिवाळीसाठी एक परफेक्ट रेसिपी आहे. यंदाच्या दिवाळीसाठी हे खास रव्याचे लाडू मी घेऊन आले आहे तुमच्याकरिता. इथे तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर दाणेदार आणि मऊ पेढ्यासारखा दिसणारा आपला लाडू तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना रव्याचे लाडू बनवताना टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं. पाक नेमका कसा बनवायचा. बऱ्याचदा काही जणांचा सैल होतो तर काही जणांचा घट्ट आणि लाडू बिघडतात. तर ते होऊ नये म्हणून कुठली काळजी घ्यायची, तर या संदर्भात मी डिटेल व्हिडिओ हा घेऊन आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मुलायम असे लाडू तयार झालेले आहेत. तर आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. लाडूसाठी सर्वप्रथम साहित्य बघूयात. इथे मी 3 वाटी 0 नंबरचा 500 ग्राम रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 वाटी साखर म्हणजे 400 ग्राम घेतलेली आहे. 0.75 वाटी साजूक तूप, बेदाणे, गार्निशिंगसाठी पिस्ता आणि 1 टीस्पून वेलची पूड घेतलेली आहे. तर एवढ्या साहित्यात आपण लाडू बनवणार आहोत. तर आता लाडू बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवरती मी एक कढई ठेवते आणि अगदी साजूक तुपामध्ये मंद गॅसवरती आपल्याला छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण सुरुवातीला 4 ते 5 चमचे तूप घेऊयात. अर्ध तूप आता टाकूयात आणि अर्ध तूप नंतर टाकूयात. थोड्या तुपामध्ये सुरुवातीला रवा छान असा भाजून घेऊयात. रवा भाजून घेताना एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला. इथे आपल्याला रवा अगदी लालसर नकोय आणि कच्चाही नकोय. तर आपल्याला रवा कसा हवाय की छान व्यवस्थित झालेला परंतु रंग न बदललेला. त्यामुळे चमच्यानी सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि अगदी छान मंद गॅसवरती रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅसचा जो फ्लेम आहे तो अजिबात आपल्याला वाढवायचा नाही आहे. अगदी मंद गॅसवरती छानपैकी रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी राहिलेलं तूप देखील याच्यामध्ये ॲड करत आहे. साधारणतः संपूर्ण 0.75 वाटी तूप मला इथे लागलेलं आहे, साजूक तूप. तर तुम्ही गाईचं अथवा म्हशीचं कुठलंही तूप वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर असा साधारणतः आपल्याला रवा एक 10 मिनटं छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चमचा सतत फिरवत राहा म्हणजे तळाशी तुमचा रवा लागणार नाही, अन्यथा रवा खाली तळाशी लागण्याची शक्यता असते आणि करपटवास किंवा कलर बदलण्याची शक्यता असते. म्हणून छान अगदी व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपला भाजून झालेला आहे. आता आपण पाकाची तयारी करूयात. महत्त्वाची प्रोसेस आहे ती म्हणजे पाक. पाक व्यवस्थित झाला तर तुमचे लाडू अगदी परफेक्ट बनतात. तर इथे मी 2 वाटी म्हणजे 400 ग्राम साखर घेतलेली आहे. यामध्ये एवढे अर्धा किलोचे लाडू अगदी व्यवस्थित होतात. तुम्हाला जर जास्त साखर हवी असेल तर तुम्ही थोडी साखर वाढवू देखील शकता. आता इथे पाकासाठी आपल्याला साखर भिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे, जास्तीचं पाणी टाकायचं नाहीये, अन्यथा तुमचे लाडू सैल होण्याची शक्यता राहते, लाडू छान व्यवस्थित वळत नाहीत.
तर पाकाचं हे जे प्रमाण आहे तर हेच फार महत्त्वाचं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कितीही घ्या, परंतु पाक बनवताना मात्र तुम्हाला मंद गॅसवरती शिजवायचा आहे आणि पाणी फक्त साखर भिजेल एवढं टाकायचं आहे. तर इथे पाक स्वच्छ करून घेण्यासाठी मी थोडंसं दूध टाकते, कारण काय असतं बऱ्याचदा साखरेमध्ये घाण असते, त्यामुळे पाक जो आहे तो असा मळकट होतो. तर ही जी मळकट असलेली मळी आहे ती दूध घातल्यामुळे वर येते आणि अलगद चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ती बाहेर काढू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी माझा पाक स्वच्छ करून घेतला आहे. यामुळे काय होतं, तुमचे लाडू मळकट होणार नाहीत, शुभ्र लाडू होतात. तर यासाठी ही ट्रिक वापरणं फार गरजेची आहे. तर अशी मी मळी काढून घेतलेली आहे आणि आपला पाक आता छान स्वच्छ झालेला आहे. तर आता एकदा चेक करूयात, आपल्याला एक तारी पाक हवा आहे, एक तार आली आहे की नाही हे बघूयात. कुठल्याही क्षणाला एक तार वगैरे येऊ शकते, पाक शिजू शकतो चांगला. तर आपण चेक करूयात, चेक करत राहणं गरजेचं आहे. सध्या तरी फक्त थोडासा चिकटावा आलेला आहे, परंतु तार तुटत नाहीये. तर आणखीन एक 5-1 मिनटं मी छान व्यवस्थितपणे पाक शिजवून घेणार आहे मंद गॅसवर. शिजवून झालेला आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवते, तुम्ही बघू शकता हलका हलका तार दिसतोय आपल्याला, म्हणजेच काय शेवटच्या ड्रॉपमध्ये आपल्याला तार तुटताना दिसतोय. तर एक तार आलेला आहे, व्यवस्थित एक तार आलेला आहे. इथे आपल्याला एकच तार हवा आहे, कारण की रवा जो आहे तो बऱ्यापैकी पाणी शोषून घेतो, त्यामुळे जास्त घट्ट पाक नको आहे आपल्याला. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला 1 टीस्पून वेलची पूड ॲड करायची आहे, व्यवस्थित पाकामध्ये ढवळून घ्यायची आहे. आता तयार केलेला पाक मी इथे कढई ठेवत आहे, गॅस बंद ठेवलेला आहे. कढईमध्ये आता आपण जो रवा भाजलेला आहे त्यामध्ये हा पाक संपूर्ण ओतून घेणार आहोत. संपूर्ण पाक आपल्याला आवश्यक आहे. आता छान पाक ओतून घेतल्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने पाक आणि रवा एकजीव करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, रवा आणि बेसनाचे लाडू करताना जो फरक आहे तो महत्त्वाचा, हा रवा जो आहे तो पाण्याला जास्तीत जास्त शोषून घेतो, त्याच्यामध्ये फुगण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळेच इथे पाक करताना आपल्याला फक्त एक तारी पाक हवा आहे आणि बेसनाच्या लाडूकरिता आपण थोडासा गोळीबंद म्हणजे 2 तारी पाक करतो. तर तो हा फरक आहे. तुम्हाला इथे दिसत असेल सध्या मिश्रण सैल आहे, पण काळजी करू नका, एक 2-3 तासानंतर ऑटोमॅटिकली हे मिश्रण घट्ट होऊन येतं. तर 2 तासासाठी साधारणतः मी हे छान झाकून ठेवलेलं आहे. आता इथे आपले 2 तास झालेले आहेत. आपण इथे चेक करूयात कन्सिस्टन्सी. तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे, छानपैकी पाक जो आहे रव्यामध्ये शोषलेला आहे. तर थोडंसं जे टेक्स्चर आहे ते व्यवस्थित आलेलं आहे. अजून एक 10 मिनटं ठेवल्यानंतर मी हे मिश्रण घेतलेलं आहे.
आता आपण लाडू वळवायला घेणार आहोत. तर इथे मी बाकीचे लाडू करून घेतलेले आहेत. एक लाडू तुम्हाला करून दाखवते. एक आपल्याला साधारणतः त्याचा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती अगदी व्यवस्थितपणे दाबून व्यवस्थित दोन्ही हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवत राहायचं आहे. गोल फिरवल्यानंतर छान असा आकार येतो. मग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे बेदाणे अथवा कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता आणि अशा प्रकारे लाडूला गार्निशिंग करू शकता. पहा, अगदी सुंदर पेढ्यासारखा दिसणारा पांढरा शुभ्र असा रवा लाडू आपला तयार झालेला आहे. अगदी सोपे लाडू आहेत. फक्त आणि फक्त तुम्हाला पाक व्यवस्थित बनवायचा आहे, नाहीतर शिरा करण्याला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळेत हे लाडू नक्कीच तयार होतात. पहा, अगदी सुंदर असे लाडू आपले तयार झालेले आहेत. मुलायम आणि पेढ्यासारखे दिसणारे हे रवा लाडू यंदाच्या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.